नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या शेतीपूरक व्यवसायातील महत्त्वाचा व्यवसाय म्हणजे फुलशेती. या फुलशेतीतून अधिकाधिक उत्पादन घेण्याकरिता गरजेचं आहे ते योग्य ते व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय निशिगंध लागवड तंत्रज्ञान आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प गणेशखिंड पुणे येथील अखिल भारतीय समन्वयित पुष्पसुधार प्रकल्पाचे पुष्पविशेषज्ञ डॉक्टर सतीश जाधव. नमस्कार सर, आपलं या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्ते.
मुळातच सर, निशिगंध ही लागवड महत्त्वाची का आहे याबद्दल सांगावं.
निशिगंध हे फुलपिकांमध्ये अतिशय महत्त्वाचं फुलपीक आहे, कारण की प्रामुख्यानं निशिगंधाचा उपयोग जो आहे तो सुट्ट्या फुलासाठी आणि फुलदांड्यांसाठी केला जातो. सुट्ट्या फुलांचे आपण हार, माळा, गजरे असे तयार करून त्याचा उपयोग प्रामुख्यानं सजावटीसाठी करतो. तर फुलदांडे जे आहेत त्यांचा सजावटीबरोबर की पुष्पगुच्छ तयार करण्यासाठी उपयोग केला जातो आणि म्हणजे अशा प्रकारे दोन्ही प्रकारे यांचा उपयोग होतो. आणि शिवाय की हे एक सुगंधी फुल आहे आणि या सुगंधी फुलापासून सुगंधी द्रव्ये काढली जातात आणि त्यापासून मग आपण अत्तर, त्यानंतर तेल, त्यानंतर विविध सौंदर्य प्रसाधनं तयार करतो. यामुळं की या फुलपिकाच्या लागवडीसाठी विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. खास करून जर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर प्रामुख्यानं हे जे पीक आहे हे वर्षात एकदा लागवड केली की साधारणतः 3 वर्ष ते त्याच जमिनीमध्ये राहतं, मग 3 वर्ष आपल्याला उत्पादन मिळतं आणि त्यामुळं की या पिकांच्या लागवडीवर जो होणारा जो खर्च आहे तो कमी होतो आणि ह्याची लागवड अतिशय सुलभ आहे. आणि भारतासारख्या देशामध्ये की वर्षभर कुठले ना कुठले सण, वार, उत्सव, लग्न वगैरे अशा पद्धतीचे समारंभ, कार्यक्रम सातत्यानं घडत असतात आणि या सर्वांसाठी फुलांची अतिशय आवश्यकता असते. आणि वर्षभर सातत्यानं फुलं जर कोण देत असेल तर निशिगंधासारखं जे बहुवर्षायू पीक आहे ते आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा की याला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
ज्यावेळेला आपण निशिगंध लागवड याबद्दलचं निर्णय करतो त्यावेळेला शेतकरी बांधवांसाठी म्हणून महत्त्वाचं की या पिकासाठी जमिनीची निवड ही नेमकी कशी करावी, यासाठी पोषक असं हवामान नेमकं कसं असावं?
निशिगंधासाठी की हवामानाच्या बाबतीत बघितलं तर ते उष्ण आणि दमट वातावरणातील पीक आहे. परंतु जर 40 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त तापमान गेलं किंवा 10 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा कमी तापमान आलं तर या बदलत्या तापमानाचा त्याच्यावर मोठा अनिष्ट परिणाम होतो. त्याची वाढ खुंटते, फुलदांडे बाहेर पडत नाहीत किंवा पडले तरी छोटे पडतात, फुलं छोटी लागतात. आणि त्यामुळं की हवामानाच्या बाबतीत जर विचार केला तर त्याच्या लागवडीसाठी की 25 ते 30 डिग्री सेंटीग्रेड तापमान आहे, अशा तापमानामध्ये त्याची वाढ आणि उत्पादन आणि गुणवत्तासुद्धा की चांगली येते. तसं तर हे पीक असं की सूर्यप्रकाश, चांगला सूर्यप्रकाश, भरपूर स्वच्छ सूर्यप्रकाश याला लागतो. जर सावलीत हे पीक लागवड केली तर मात्र की त्याला फुलं येत नाहीत. म्हणून या गोष्टीचा की प्रामुख्यानं विचार करायला हवा. दुसरं म्हणजे की अतिथंडी किंवा अति उन्हाळा किंवा अतिउष्ण तापमान यावर अनिष्ट परिणाम करत असते. त्याचबरोबर अतिपाऊससुद्धा या पिकाला अजिबात खपत नाही किंवा धुके यासारख्या गोष्टी, थंडी यामुळं की पिकाची वाढ खुंटते. म्हणून की ज्या ठिकाणी की भरपूर स्वच्छ सूर्यप्रकाश, मोकळं वातावरण आणि तापमान 25 ते 30 डिग्री सेंटीग्रेडचं आहे आणि आर्द्रता साधारणतः 60 ते 65 डिग्री पर्सेंट इतकी आर्द्रता आहे, अशा ठिकाणी या पिकाची प्रामुख्यानं लागवड करावी. बहुतांशी महाराष्ट्रामधलं जे वातावरण आहे किंवा हवामान आहे हे या पिकासाठी उत्कृष्ट आहे. काही भाग वगळता, म्हणजे जिथं भरपूर धुका आहे, थंडी जास्त आहे किंवा जास्त सातत्यानं सतत पाऊस पडतो असं ठिकाण वगळून बाकी सर्व ठिकाणी सर्व जिल्ह्यांमध्ये की या पिकाची थोडीफार प्रमाणामध्ये लागवड आपल्याला दिसून येते. जमिनीच्या बाबतीमध्ये जर विचार केला की अतिशय भरड जमिनी किंवा भारी जमिनी या पिकाला अजिबात चांगल्या नाहीत. भारी जमिनीमध्ये त्यामध्ये सड किंवा कूज नावाचा रोग आहे त्याचं प्रमाण वाढतं, तर हलक्या जमिनीमध्ये या पिकाची वाढ जोमदार पद्धतीनं होत नाही आणि त्यामुळं की फुलदांडे बारके राहतात, चांगल्या गुणवत्तेची फुलं आपल्याला मिळत नाहीत. म्हणून यासाठी मध्यम परंतु ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय घटक जास्त आहेत, ज्या जमिनींचा सामू 6.5 ते 7च्या दरम्यान आहे, ज्या जमिनीमध्ये पाण्याचा चांगला निचरा होतो अशा जमिनी खास करून की या पिकासाठी अतिशय उत्तम अशा मानल्या जातात किंवा उत्तम असतात. पण ज्या चिबड आहे, पाण्याचा निचरा होत नाहीत, चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, अशा जमिनी मात्र की या पिकासाठी अजिबात निवडू नये. खास करून मध्यम परंतु की उत्पादनक्षम असलेल्या की ज्यामध्ये सेंद्रिय प्रमाण जास्त आहे आणि पाण्याचा निचरा चांगला होतो अशा जमिनीच निवडाव्यात.
निशिगंधाच्या या पिकामध्ये याचे काही प्रकार आहेत का आणि मुळातच लागवडीसाठी म्हणून कोणकोणत्या जातींची निवड आपण करावी?
निशिगंधामध्ये एकूण 4 प्रकार आहेत. ते त्याच्या फुलावरून प्रकार पडतात की त्यामध्ये सिंगल आहे, डबल आहे, सेमी डबल आणि एक व्हेरिगेटेड आहे. आता सिंगल जो प्रकार आहे हा प्रकार की फुलामध्ये असलेल्या पाकळ्या आणि त्या पाकळ्यांची वर्तुळं फुलांमध्ये असतात त्यावरून हे प्रकार पडले. सिंगलमध्ये फक्त 5 पाकळ्या आणि एकच एक वर्तुळ त्या फुलामध्ये असतं, त्याला आपण सिंगल असं प्रकार म्हणतो. आणि हा सिंगल प्रकार की तुलनात्मकदृष्ट्या जास्त सुवासिक असतो आणि त्याचा उपयोग दोन्ही प्रकारासाठी, सुट्टी फुलं आणि दांड्याची फुलं या दोन्ही प्रकारासाठी की प्रामुख्यानं केला जातो. आणि यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठानं विकसित केलेली फुले रजनी ही एक जात आहे की जी सुट्ट्या फुलासाठी त्याचबरोबर फुलदांड्यांसाठी त्याचा उपयोग केला जातो. याशिवाय श्रृंगार आहे, अर्का निरंतरा आहे, त्यानंतर प्रज्वल आहे, अर्का प्रज्वल आहे, कलकत्ता सिंगल आहे, त्यानंतर हैदराबाद सिंगल अशा किंवा स्थानिक सिंगल या जातीसुद्धा की लागवडीखाली दिसून येतात.
अच्छा.
त्यानंतरचा जो प्रकार आहे तो डबल. डबल म्हणजे की जी फुलांच्या पाकळ्यांची जी वर्तुळ आहे ते 3पेक्षा जास्त आहेत अशा. आणि यामध्ये डबल प्रकारामध्ये जो फुलदांडा असतो तो जाड असतो आणि प्रामुख्यानं ह्या डबल प्रकार हा सिंगलच्या तुलनात्मकदृष्ट्या की कमी सुवासिक असतो आणि याचा उपयोग फक्त आणि फक्त की पुष्पगुच्छांमध्येच केला जातो, सजावटीसाठी याचा उपयोग होतो.
बर. अच्छा.
यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठानं सुद्धा फुले रजत म्हणून एक डबल प्रकारामध्ये जात विकसित केलेली आहे. याशिवाय कलकत्ता डबल आहे, स्थानिक डबल आहे, त्यानंतर सुहासिनी एक जात आहे. अशा काही उन्नत जातीसुद्धा यामध्ये आहेत. तिसरा जो प्रकार आहे तो सेमी डबल.
अच्छा.
यामध्ये ज्या पाकळ्यांचं जे वर्तुळ आहे ते 2च असते, 10 पाकळ्या एकूण असतात. आणि ही जी कळी अवस्थेमध्ये ज्यावेळेला फुल असते त्यावेळेला त्याच्या टोकाला अशी गुलाबी टिंच असते. मात्र हे फूल ज्यावेळेला उमलतं त्यावेळेला पूर्णपणे शुभ्र पांढरं असं होतं आणि ह्याचा खास करून उपयोग हा तुमचं कट फ्लावर म्हणूनच केला जातो. यामध्ये अर्का वैभव नावाची सेमी डबलमध्ये आहे. त्यानंतर बिदान रजनी म्हणून एक जात आहे. आणि जो चौथा प्रकार राहिला तो आहे व्हेरिगेटेड.
अच्छा.
व्हेरिगेटेड म्हणजे काय की जी निशिगंधाची पानं आहेत त्या पानांच्या कडा पिवळ्या किंवा पांढरट अशा रंगीत असतात.
बर.
मग त्यामुळं की मध्ये हिरवा रंग असतो आणि कडा मात्र पिवळ्या रंगाच्या किंवा अशा पांढरट असतात, त्यामुळं ते व्हेरिगेटेड दिसतात. असा हा प्रकार आहे. हा प्रकार खास करून आपण की कुंड्यात लावण्यासाठी, गार्डनमध्ये सुशोभीकरण करण्यासाठी, रस्त्याच्या कडेला किंवा आपल्या गच्चीमध्ये वगैरे लावण्यासाठी कुंडीमध्ये याचा उपयोग केला जातो. पण हा शक्यतो सिंगल प्रकारामध्येच आहे. यामध्ये रजत रेखा ही जातसुद्धा विकसित केलेली आहे, सुवर्णरेखा आहे, म्हणजे अशा व्हेरिगेटेड प्रकारामध्ये असे चार प्रकार की प्रामुख्यानं आहेत आणि त्यांच्या उन्नत जाती खास करून विकसित केलेल्या आहेत.
अच्छा.
महाराष्ट्रामध्ये की मोठ्या प्रमाणावर आपल्याला की डबल आणि सिंगल प्रकारामध्ये की महात्मा फुले कृषी विद्यापीठानं विकसित केलेली फुले रजनी आणि फुले रजत ही जात सिंगल आणि डबल प्रकारामध्ये आहे आणि बराचसा एरिया की या जातीखाली की आता महाराष्ट्रामध्ये दिसून येतो.
अच्छा. ज्यावेळेला निशिगंध लागवड करायची ठरवली जाते तर त्यासाठी म्हणून जमिनीची अशी काही पूर्व तयारी करावी लागते का, आणि जर ती करावी लागत असेल तर ती काय पद्धतीने केली जाते?
निशिगंधासाठी जी जमीन आपण निवडतो ती प्रामुख्यानं की पाण्याचा योग्य निचरा होणारी अशा पद्धतीची हवी आहे. आणि दुसरं म्हणजे की या निशिगंधाची लागवड प्रामुख्यानं उन्हाळ्यामध्ये म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये केली जाते. त्यामुळं की जिथं पाण्याची उपलब्धता आहे अशाच ठिकाणी या पिकाची लागवड करावी. आणि बहुवर्षायू असल्यामुळं की जमीन निवडलेली जमीन ही तणविरहित असावी. जी बहुवर्षायू हराळी लव्हाळ्यासारखी जी तण आहेत ती तण नसणारी किंवा तण व्यतिरिक्त अशी जमीन निवडावी. आणि जरी थोडेफार प्रमाणात असले तर पहिल्यांदा की लागवडीच्या अगोदर पूर्णपणे जमीन तापू द्यावी, त्यासाठी नांगरट, खोल नांगरट करणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीची जी तणं आहेत त्यांचा नायनाट करावा, त्यानंतर ढेकळे वगैरे फोडून घ्यावीत. आणि जमीन तयार करताना की प्रामुख्यानं 20 ते 25 टन पूर्ण कुजलेलं शेणखत जमिनीमध्ये मातीमध्ये चांगल्या पद्धतीनं मिसळावं. जर शेणखताचा तुटवडा असला तर हिरवळीच्या खताचा प्रयोग करायला काय हरकत नाही की हिरवळीची खतं घेऊन नंतर मग त्यामध्ये निशिगंध लावावं. जमीन पूर्व तयार होते त्यावेळेला मग आपण की लागवडीसाठी की खास करून सरी वरंबावर याची लागवड करतात. मग 60 सेंटीमीटर अंतरावर 30 सेंटीमीटर जाडीच्या साऱ्या सोडून की सरीच्या बगलीमध्ये की प्रामुख्यानं याची लागवड केली जाते.
ज्यावेळेला ही लागवड करतो तर त्याचं अंतर देखील महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये आंतरमशागती करणं गरजेचं असतं.
हो हो.
तर ती आंतरमशागत कशी केली जाते आणि यासाठी म्हणून खत व्यवस्थापन काय लागतं?
लागवडीच्या बाबतीमध्ये की लागवड ही तीन प्रकारे आपल्याला यामध्ये करता येते. एक म्हणजे सरी वरंबा पद्धत, सपाट वाफ्यामध्ये आणि तुमचे गादी वाफ्यामध्ये.
ही लागवडीची पद्धत आहे, तुम्ही पाणी देण्याचा प्रकार आणि उपलब्धता यानुसार असतो की साधारणतः ज्या ठिकाणी पाऊस मध्यम पडतो त्या ठिकाणी सरी वरंबा निवडायला हरकत नाही. पाऊस ज्या ठिकाणी कमी आहे तिथं सपाट वाफे, आणि ज्या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो किंवा कधीकधी अचानकपणे अतिवृष्टी वगैरे होण्याचा संभव असतो अशा ठिकाणी की गादी वाफ्यांचा वापर करावा, म्हणजे पाण्याचा निचरा वगैरे करता येईल. आणि या पद्धतीनं की लागवड केली जाते आणि लागवड ही आपण कंदांपासून की प्रामुख्यानं करतो. आणि ही लागवड म्हणजे आपल्याला आंतरमशागत करणे सुलभ होते. म्हणजे आंतरमशागतीमध्ये की तण व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन या गोष्टींचा सहभाग होतो. की तण व्यवस्थापनामध्ये की साधारणतः उन्हाळ्यामध्ये आपण ही लागवड करत असल्यामुळं की प्रामुख्यानं की प्रखर उन्हामध्ये की तणांचासुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होतो. मग सुरुवातीच्या काळात लागवड केल्यानंतर की तणविरहित प्लॉट ठेवणं गरजेचं असतं. मग त्यासाठी की प्रामुख्याने कधीकधी आच्छादनाचा देखील वापर केला तरी चालतो. पण पुढं 20 ते 30 किंवा 60 दिवस झाल्यानंतर ग्रोथ चांगली झाली झाडाची की मग पूर्ण जमीन झाकाळून जाते आणि मग तणामध्ये की विशेषतः तण नियंत्रण करणं सुलभ होतं. आच्छादनामध्ये की पालापाचोळा वगैरे किंवा प्लॅस्टिकचा आपण वापर करून सुद्धा केला जातो. खास करून जिथं बेडची आहे, गादी वाफ्यांची आहे, तिथं आपल्याला आच्छादन चांगल्या प्रकारे करता येतं.
अच्छा.
म्हणजे अशा प्रकारे तण नियंत्रण केलं जातं. पाणी व्यवस्थापनामध्ये उन्हाळ्यामध्ये जिथं पाणी उपलब्ध आहे तिथंच लागवड होते. मात्र जर समजा पाऊस लांबला तर साधारणतः की पावसाळ्यामध्ये 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं आपल्याला पाणी द्यावं लागतं.
अच्छा.
हिवाळ्यामध्ये 8 ते 10 दिवसाच्या अंतराने याला पाणी द्यावं लागतं.
अच्छा.
तर उन्हाळ्यामध्ये मात्र 5 ते 6 दिवसांच्या अंतराने 7 दिवसापर्यंत जमिनीच्या मगदुरीनुसार पाणी द्यावं लागतं. खताच्या बाबतीमध्ये हे कंदवर्गीय खत आहे, तर हे कंदवर्गीय खत खताला चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स देतं. म्हणून निशिगंधामध्ये की साधारणतः की आपण जमीन तयार करताना शेणखत टाकतोच आहोत, तर त्याचबरोबर रासायनिक खतालासुद्धा चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स देतं. मग त्यासाठी साधारणतः की 200 किलो नत्र, 150 किलो पालश आणि 200 किलो स्फुरद अशा पद्धतीचा मात्रा आहे. तर यामध्ये संपूर्ण स्फुरद आणि पालश हे आणि 50 किलो नत्रे हे लागवडीच्या वेळेला दिलं जातं. मात्र लागवडीनंतर साधारणतः 30, 60, 90 दिवसानंतर की उरलेलं जे नत्र आहे ते ते 3 समान हप्त्यात म्हणजे 50-50 किलो नत्र प्रति हेक्टरी या पद्धतीनं की 30, 60, 90 दिवसांनी लागवडीनंतर की द्यायचं, म्हणजे चांगल्या पद्धतीची वाढ आणि उत्पादन होण्यास मदत होते.
ज्यावेळेला आपण या निशिगंधाची लागवड करतो तर या लागवडीत अभिवृद्धी आणि लागवडीची पद्धत ही देखील महत्त्वाची आहे, तर ही नेमकी कशी केली जाते?
आदल्या वर्षीच्या पिकाचं म्हणजे पहिल्या पिकाचे कंद जे आहेत त्यांचा उपयोग केला जातो. त्यामध्ये कसे की कांदाचे असे गड्डे होतात आणि ते गड्डे परत अलग करून त्याला अनेक कंद असतात आणि ते कंद अलग केले जातात आणि मग त्यापैकी एका कंदाचे लागवडीसाठी कंद वापरतात. कंदाची जे बियाणं म्हणून ज्या वेळेला आपण निवड करतो ते अतिशय महत्त्वाचे असते. म्हणजे अशा पद्धतीनं अलग केलेले जे कंद आहेत ते साधारणतः की ज्या कंदांचं वजन की 20 ते 30 ग्रॅम आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा कंदांचीच निवड की लागवडीसाठी केली जाते. आणि जे कंद साधारणतः 5 ते 7 सेंटीमीटर लांब आहेत असे कंद की निवडावेत. आणि लागवडीसाठी पहिल्यांदा कंदाला प्रक्रिया करावी. ती प्रक्रिया म्हणजे काय की साधारणतः तांबरेयुक्त जी बुरशीनाशक आहे त्यामध्ये हे कंद लागवडीपूर्वी साधारणतः 15 ते 20 मिनटं बुडवायचे आणि नंतर मग त्याची लागवड करायची. लागवड करताना आपण सरी वरंबा असेल तर सरीच्या बगलीत 30 सेंटीमीटर अंतरावर करतो. सपाट वाफ्यामध्ये 30 बाय 30 सेंटीमीटर दोन ओळीतील दोन पिकातील झाडातील अंतर 30 सेंटीमीटर ठेवून लागवड करतो. गादी वाफ्यावर आपण जोडओळ पद्धत 3 किंवा 4 ओळी, जसा गादी वाफा आहे कधी 1 मीटर रुंद तर कधी 1.5 मीटरपर्यंत, ज्यामध्ये 4 ओळी बसतात आणि 2 ओळीच्या मध्ये आपण लॅटरल टाकतो. गादी वाफ्याच्या बाबतीमध्ये काय आहे की साधारणतः जिथं ठिबक सिंचन पाणी देण्याची व्यवस्था आहे तिथंच गादी वाफा करावा करणं गरजेचं असते.
अच्छा.
म्हणजे अशा पद्धतीनं त्याची लागवड केली जाते. आणि लागवड करताना जो तुमचा जो कंद आहे तो कंद साधारणतः 5 ते 7 सेंटीमीटर खोल मातीमध्ये गाडावा आणि लागवड केल्यानंतर लगेच पाणी द्यावे काय, आणि नंतर मग आवश्यकतेनुसार पावसाळ्यात वगैरे पाणी द्यायला.
अच्छा.
म्हणजे अशा पद्धतीनं जर लागवड केली की साधारणतः मग 60 ते 70 दिवसानंतर त्यामधून फुलदांडी येतात, त्यामधून म्हणजे उत्पन्नाची सुरुवात होते.
अच्छा.
अशा पद्धतीनं की साधारणतः याची अभिवृद्धी किंवा लागवड केली जाते.
बर. बर.
आणि या पद्धतीनं लागवड करण्यासाठी साधारणतः हेक्टरी 60 ते 70 हजार कंद लागतात.
मग सर, ज्या वेळेला आपण ही लागवड करतो, आपण उल्लेख केला मगाशी आच्छादन देखील देणं गरजेचं आहे.
हो हो.
तर आच्छादनामध्ये मल्चिंग आपण ज्याला म्हणतो, तर अशा मल्चिंग असणाऱ्या याच्यामध्ये लागवड कशी करावी आणि हे आच्छादन आपण त्यासाठी म्हणून कशा पद्धतीने त्याचा उपयोग करून घ्यावा?
आच्छादन जिथं तणांचा बंदोबस्त करावा लागतो, जास्त प्रमाणात तण आहेत अशा ठिकाणी किंवा जिथं एक्स्ट्रीम पाऊस किंवा थंडी असते अशा ठिकाणी आच्छादनाचं फायदेशीर ठरतं आहे निशिगंधाच्या बाबतीमध्ये. आणि खास करून कसं की पाण्याची कमतरता आहे अशा ठिकाणी देखील आच्छादन आपल्याला उपयोगी पडतं, कारण आच्छादनामुळं पाण्याची बचत होते, त्यानंतर तणांचं नियंत्रण करता येतं आणि महत्त्वाचं म्हणजे की जमिनीचं तापमान मेंटेन राहतं.
अच्छा.
म्हणजे पिकाला लागणार जमिनीमध्ये जर जास्त थंडी असेल तर तापमान कमी गेले की मग त्याचा अनिष्ट परिणाम. जिथं गादी वाफा आहे अशा ठिकाणी आपल्याला आच्छादन करता येते. गादी वाफ्यावर की साधारणतः प्लॅस्टिकचा आपण जो काळा कागद आहे किंवा सिल्वर आहे, आतून काळा वरून सिल्वर असा प्लॅस्टिकचा कागद तो अंथरला जातो आणि त्यानंतर त्यावर 30 बाय 30 सेंटीमीटर अंतरावरती होल पाडून की त्यामध्ये एकच एक कंद प्रत्येक होलमध्ये असा लावला जातो.
हो. सर, साधारण या निशिगंधाचा उत्पादनाचा विचार करता आपल्याला एकरी याचं उत्पादन किती मिळतं आणि काढणी करत असताना म्हणून काय काळजी घ्यायला हवी, कारण काढणीनंतर आपल्याला विक्री व्यवस्थापन देखील करणं गरजेचं आहे, त्याबद्दल सांगावं.
साधारणतः लागवडीपासून 60 ते 80 दिवसामध्ये की निशिगंधाचे दांडे यायला सुरुवात होतात आणि हे दांडे फुलांची काढणी करण्यासाठी पहिल्यांदा उद्देश लक्षात घ्यायला हवा की साधारणतः आपण हे सुट्ट्या फुलासाठी काढायचे आहे की दांड्यांसाठी काढायचं आहे, फुलदांड्यांसाठी काढायचं आहे. सुट्ट्या फुलासाठी ज्यावेळेला आपण काढणी करतो त्यावेळेला पूर्णपणे फुलं उमलल्यानंतर किंवा कळ्यांची पूर्ण वाढ झालेली आहे अशांचीच काढणी केली जाते. साधारणतः प्रत्येक दिवशी की 2 जुड्या फुलांच्या काढणीस तयार होतात आणि एका दांड्यावर साधारणतः 20 ते 25 जुड्या असतात आणि ह्या जुड्या की दररोज अशा 4 फुलं काढली जातात साधारणतः. आणि नंतर जे शेवटला मग छोटी छोटी फुलं असतात ते तसंच सोडून द्यायचं आणि हा दांडा परत पूर्ण फुलं काढून झाल्यानंतर कट करायचा. आता दांड्यासाठी ज्यावेळेला आपण फुलदांड्यासाठी काढणी करतो त्यावेळेला की दांड्यावरची खालची 2 फुलं उमलल्यानंतर मग दांडा काढावा. तो काढताना की साधारणतः जमिनीपासून 15 ते 20 सेंटीमीटर उंचीवर की धारदार सेकॅटरच्या सहाय्याने काढावा आणि लगेच तो पाण्यात ठेवावा. म्हणजे पाण्याची बादली आणि त्यामध्ये हे दांडे अशा पद्धतीनं ठेवले जातात. दांडे काढल्यानंतर साधारणतः ही जी काढण्याची वेळ आहे की सुट्टी फुलं साधारणतः सकाळी 6 ते 5 ते 7च्या दरम्यान काढावी, तर संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान काढले जातात. तर फुलं दांडेसुद्धा की 6 ते 7पर्यंत की काढले जातात. शक्यतो प्रखर सूर्यप्रकाशाच्या अगोदरच की फुलांची पूर्णपणे काढणी करावी.
अच्छा.
आणि दांड्यांची काढणी झाल्यानंतर की त्यांची प्रतवारी करणं गरजेचं असतं. म्हणजे त्यांच्या लांबीनुसार साधारणतः 60 ते 70 सेंटीमीटर, 70 ते 80 सेंटीमीटर आणि 80 आणि 100 सेंटीमीटर असे प्रतवारी प्रामुख्यानं की करावी आणि 12 दांड्यांचं एक जुडे या पद्धतीनं बांधून की परत ते त्याला वर्तमानपत्राचं वेष्टन करून की प्रामुख्यानं की त्या ह्याच्यामध्ये कोरुगेटेड बॉक्समध्ये ते पॅक करून की बाजारात पाठवावं. सुट्ट्या फुलांचं पॅकिंग करण्यासाठी साधारणतः 5 ते 7 किलो ची बॉक्सेस आपल्याला मिळतात आणि त्या बॉक्सेसमध्ये ही फुलं भरून की ती पाठवली जातात.
अच्छा.
अशा पद्धतीनं की त्यांची पॅकिंग आणि काढणी केली जाते.
अच्छा.
साधारणतः एका हेक्टरपासून आपल्याला दांड्यांचा विचार केला तर साधारणतः 6 ते 8 लाखापर्यंत दांडे मिळतात आणि 5 ते 6 टनापर्यंत सुट्ट्या फुलाचं आपल्याला उत्पादन मिळतं.
बर.
अशा पद्धतीने ह्याची काढणी केली जाते.
अच्छा. काढणी पश्चात देखील या फुलांपासून वेगवेगळे आपण इसेन्शियल ऑइल्स असतील, सेंट फॉर्म परफ्युम्स असतील, या सगळ्या गोष्टींसाठी देखील याची काढणी पश्चात तंत्रज्ञान महत्त्वाचं आहे, तर त्याबद्दल सांगावं.
हो. तर सुट्ट्या फुलांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला आपण ह्याच्यासाठी सुगंधी द्रव्यासाठी जी काढणी करतो, ही काढणी मात्र की सकाळच्या वेळातच करणं गरजेचं असतं. तर ते जसं 9च्या पुढं जर तुम्ही काढणी केली तर मात्र त्याचं सुगंधी द्रव्य जसं ऊन वाढेल तसं तसं कमी होते. त्यामुळं शक्यतो सकाळच्या वेळेतच ही काढणी केली जाते. आणि जी सिंगल टाईप आहे, हा सिंगल टाईपच खास करून या सुगंधी द्रव्यासाठी वापरला जातो. आणि प्रामुख्यानं की त्यामध्ये जे असतं, जे सुगंधी द्रव्याचं जे प्रमाण आहे ते 0.08 ते 0.11% एवढं अल्प प्रमाणामध्ये असते. साधारणतः 400-500 किलो फुलापासून 1 किलो कॉन्सन्ट्रेट यापासून निघते. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर फुलं की यासाठी लागतात. दुसरं म्हणजे की आपण ज्या वेळेला सुशोभीकरणासाठी फुलदांडे वापरतो तर टिंटिंगसुद्धा त्यामध्ये करतात. टिंटिंगमध्ये कारण निशिगंधामध्ये एकमेव कलर पांढरा शुभ्र हाच कलर आहे, तर विविध रंगाची फुलं तयार करण्यासाठी की खाण्याचे जे रंग आहेत ते पाण्यामध्ये टाकून त्यामध्ये काढलेले दांडे ठेवले जातात 24-12 तास, आणि त्यानंतर म्हणजे संध्याकाळी काढून जर दांडे असे पाण्यात ठेवले तर त्या फुलांना परत तुम्ही जो रंग टाकलेला आहे तो रंग त्या फुलांना येतो. आणि अशा पद्धतीनं असं तुमचं रंगीत फुलदांडे निशिगंधाचे आपण सजावटीसाठी सुशोभीकरणासाठी वापरतो. या पद्धतीने याचं की प्रामुख्याने हे केलं जातं.
फुलशेती करणाऱ्या शेतकरी बांधवांना, सह्याद्री वाणीच्या प्रेक्षकांना आपण नेमका काय संदेश द्याल?
जे शेतकरी आहेत आणि त्यांना घरच्या लोकांना रोजगार हवा आहे, अशा लोकांनी की वर्षभर येणारे जी फुलं देणारी जी फुलं पिकं आहेत त्यामध्ये निशिगंध आहे, तर अशा पिकांची निवड करून त्यांनी हमखासपणे की त्याची लागवड करावी आणि अर्थार्जनामध्ये की सातत्यानं पैशाचा ओघ घरी येईल यासाठी मात्र निशिगंधाची लागवड करताना प्रामुख्यानं की एप्रिल मे महिन्यामध्येच लागवड करावी आणि लागवडीसाठी चांगल्या जातींचा की उपयोग करावा आणि जे गड्डे आहेत ते गड्डे 30 ग्रॅम आणि त्याच्यापेक्षा जास्त असेच वापरावेत.
आपण ज्या पद्धतीने आव्हान केलेलं आहे, शेतकरी बांधव फुलशेतीचा एक सकारात्मक विचार करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण कार्यक्रमात सहभागी झालात, महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्ते.